नमस्कार मित्रांनो, आजचा किस्सा आहे भारतीय लोकशाहीबद्दलचा. लोकशाही जिंदाबाद. तर भारतीय लोकशाही ही जगातील सर्वात महान लोकशाही म्हणून ओळखली जाते. कधी कधी आपणही भारतीय लोकशाहीबद्दल अभिमान बाळगून असतो. आपली छाती कधी कधी आपण अभिमानानं फुगून घेतो. पण रिअल फॅक्ट तशी आहे का? प्रत्यक्षात काय घडतंय? भारतीय लोकशाही कुठलं वळण घेते? तर भारतीय लोकशाहीचं खरं स्वरूप काय आहे याचा एक मजेशीर किस्सा माझ्याकडे आहे, तो आज तुम्हाला शेअर करायचा. गेल्या वर्षी आमच्या जिल्ह्यामध्ये ग्रामपंचायत निवडणुका पार पडल्या. ग्रामपंचायत निवडणूक पार पडल्या आणि त्या निवडणुका घेण्यासाठी माझ्या एका जवळच्या मित्राला प्रोसायडिंग ऑफिसर म्हणून ड्युटी आली होती. आता ग्रामपंचायतचं इलेक्शन आणि प्रोसायडिंग ऑफिसरची ड्युटी हे फार टेन्शनचा विषय होता. जशी ड्युटी आली तसं तो टेन्शनमध्येच होता. तो ठरल्याप्रमाणे त्या बूथवर गेला. त्यानं सर्व प्रशासकीय सूचनांचं पालन करून शक्य होईल तेवढं प्रामाणिकपणे काम करत होता आणि मतदानाच्या दिवशी मतदानही सुरू झालं. पण जसं मतदान सुरू झालं तसं मतदान केंद्रामध्ये बऱ्याच गोष्टी नेहमीच घडतात त्याप्रमाणे घडू लागल्या. निवडणूक ग्रामपंचायतीची होती, ती दोन गटामध्ये होत होती, दोन पॅनल होते. जरी ग्रामपंचायत निवडणूक असली, दोन पॅनल जरी असले तरी एक माजी आमदाराचा पॅनल होता, एक आजी आमदाराचा पॅनल होता. त्या दोन्ही आमदारांचं प्रेशर त्या दोन्ही गटावर होतं. आणि हे राजकीय पुढारी असतील, हे राजकारणी जेव्हा बूथ लेवलचे जे काही एजंट नेमतात त्यावेळेस त्याचे काही खास निकष ठरवून घेतलेले असतात, त्यांच्याकडे काही कौशल्य असतात, अशाच लोकांना ते नेमतात. शक्यतो धिप्पाड देहयष्टी असलेले, मोठा आवाज असलेले, सहज वितंडवाद करू शकणारे, आपला मुद्दा लावून धरणारे, आग्रही बोलणारे असे एजंट नेमण्याचा ते प्रयत्न करतात. जे करून येणाऱ्या अधिकाऱ्यावर म्हणजे पोलिंग ऑफिसरवर आणि येणाऱ्या मतदारावर एक प्रकारची दहशत तयार करण्याचा हा प्रयत्न असतो. त्याप्रमाणे तिथं प्रयत्न सुरूच होते. पण झालं काय, एक लहानसा मुलगा आपल्या एका आजीला घेऊन आला. तो इतका लहान होता की त्याच्या ओठावर मिशी फुटलेली नव्हती, म्हणजे मुळात त्यालाच मतदानाचा अधिकार नव्हता. तो डायरेक्ट मतदान केंद्रामध्ये आला आणि त्याने सांगितलं की ही माझी आजी आहे आणि आजीला दिसत नाही आणि हिचं मतदान मला करायचं. आता सोबत्याचं प्रमाणपत्र भरून घ्यायचं, शपथपत्र भरून घ्यायचं, हे काम प्रोसाडिंग ऑफिसकडे आलं. आणि जेव्हा मुळात हाच लहान आहे, यालाच मतदानाचा अधिकार नाही, याला आपण मतदान करू द्यावं का, हा प्रश्न प्रोसाडिंग ऑफिसर समोर होताच. हा प्रश्नाचं उत्तर त्याला अजून सापडतच नव्हतं. तोपर्यंत दुसरा एक मुलगा पळत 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 केंद्रामध्ये आला. तो इतका त्वेषानं आला आणि तिकडूनच टरकळला की ते आजीचं मतदान मी करणार. म्हणजे आजीला जो घेऊन आलेला होता नातू, तो फॉर्म भरण्याच्या तयारीत होता. तो दुसरा एक मुलगा आला, तोही आजीचा नातूच होता आणि त्यांनी दावा केला की आजीचं मतदान मला करायचं. आता पहिला आलेला तोही म्हणायचं मला आजीचं मतदान करायचं, दुसरा आलेला म्हणायचं मला आजीचं मतदान करायचं. आता मतदान कुणाला करू द्यावं हा आजीचा प्रश्न होता. म्हणून प्रोसाडिंग ऑफिसरने विचारलं की आजी कुणाला मतदान करू द्यायचं आणि कोण आहे? तर ती म्हणली हा धाकल्याचा विकास आहे आणि हा थोरल्याचा सुभाष. मग सांगा, विकासला मतदान करू द्यायचं का सुभाषला करू द्यायचं आहे? तर ती म्हणली नाही बाबा, हे दोन्ही माझेच नातू आहे. आणि मग आजीला दिसत नाही ही सबबी खाली त्या दोघांना त्या आजीचं मतदान ठोकायचं होतं. मग त्या अधिकाऱ्याने विचारलं, आजी तुम्हाला दिसतं का? जेव्हा तीन बोटं करायचे तेव्हा आजी म्हणायचे नाही मला दोन दिसत आहेत. जेव्हा दोन दिसत आहेत तेव्हा ते म्हणायचे नाही मला तीन दिसत आहेत. म्हणजे सारं ठरवून होतं. कदाचित आजीला दिसतही नसेल. पण जेव्हा त्या दोघांची भांडणं सुरू झाली की मीच मतदान करणार, आणि तेव्हा नंतर आजीला विचारलं की आजी या दोन्ही नातापैकी कुणाला मतदान करू द्यायचं आहे? तेव्हा सांगितलं की ह्या जो काही विकास आहे त्या विकासला मतदान करू द्या. जशी आजी विकासला मतदान करू द्या म्हटल्याबरोबर जो काही सुभाष होता तो आजीच्या अंगावर धावून गेला. मात्र असं काय बोलतेस, मी तुझा नातू नाही का? हे तू मला पण मतदान करू दे. आणि दोघांची उमरीतुमरी आली. त्या आजीवर पार भांडणाला उपटला.
आणि नंतर शेवटी तडजोड करून त्याला बाहेर काढण्यात आलं. सुभाषला बाहेर काढण्यात आलं आणि आजीच्या म्हणण्याप्रमाणे विकासला मतदान करू दिलं. आजीचं मतदान त्याने विकासनं ठोकलं आणि तो आजीला तिथंच ठेवून धूम बाहेर पळाला. आता आजीला नीट चालता येत नव्हतं. आता आम्ही म्हणजे जो काय माझा मित्र होता त्याने आग्रह केला, आजी तुम्ही आता बाहेर जा, तुमचं मतदान झालेलं आहे. आजी काही जागची हरेनाच. आता मोठी पंचायत होऊन बसली. आजी म्हणजे अगोदर तुम्ही विकासला बोला, विकास आल्याच्या नंतरच मी इथून जाईल. आणि एजंट हे सारे तमाशा पाहत होते, दोन्ही पॅनलचे एजंट हे सारं पाहत होते. त्यांना याच्यामध्ये काहीच गैर वाटत नव्हतं. आणि विकास तर धूम पळून गेलेला होता. आजीने तिथं ठे आंदोलन सुरू केलं होतं. आणि मग कसं बसत कसं बसत विकासला बोलून आणलं. विकास आणल्यानंतर विकासला ती म्हणली, विकास म्हणा चल, तर ती म्हणली अगोदर तू मला पैसे दे. आता आजीला पैसे दे म्हणल्यानंतर आता फार काहीतरी तमाशा होतोय असं विकासला वाटलं आणि विकासनं खिशातनं एक नोट काढली आणि आजीच्या समोर धरली. ती नोट होती 100 रुपयाची. तर आजी म्हणली हे नाही करायचं, मला फसवायचं नाही, तू 500 रुपयाची नोट दे. म्हणजे आजीला दिसत होतं, आजीला दिसत होतं तरी आजी लबाड बोलली होती की मला दिसत नाही. 500 500 500 500 तू घे आणि 500 सुभाषला दे. मी जशी तुझी आजी आहे तशी सुभाषची पण आजी आहे, असा आजीनं समझोता केला आणि विकासचं पित्त खवळलं आणि आजी तिथून हालत नव्हती आणि विकास काय तिला 500 रुपये देत नव्हता. आणि नंतर मग एजंटनी मध्यस्थी करून त्यांना बाहेर नेलं. तर मतदान केंद्रामध्ये हा जे काही मताचा निलाव चालला होता तो माझ्या मित्राला पाहवत नव्हता. आणि नंतर विकास आणि आजी बाहेर गेल्यानंतर त्या एजंटमध्ये चर्चा सुरू झाली की विकास फारच चॅप्टर आहे, त्यानं म्हातारीच्या मताचं डील केलं. तर किती रुपयाला डील केलं असेल मताचं? तर मताचं डील केलं 1000 रुपयाला. म्हणजे इकडनं पण 1000 घेतलं, त्यानं तिकडनं पण 1000 घेतलं, म्हणजे दोन्ही गटाचा 1000 1000 घेतला. विकास फारच चॅप्टर आहे. आणि विकासला आपली माणसं व्यवहारी चातुर्य समजतात, त्याला चॅप्टर समजतात, त्याला व्यवहार हुशार समजतात. आणि अशा पद्धतीनं विकासच जे काही गुण आहे व्यवहारी चातुर्य, त्याची चर्चा ते एजंट लोक करत होते. आणि आपलं मतदान आपण स्वतः करावं, आपण केलेलं मत गोपनीय ठेवावं असं आपल्याला सांगितलं जातं. हे सारं नागरिकशास्त्रातच शिकवायचं.
अशा पद्धतीनं मताचं डील केली जाते आणि डील केलेलाच जो काही विकास आहे तो विकास पुढे चालून ह्या गावचा मोठा कार्यकर्ता होणार, तोच मोठा नेता होणार. आज तो मतदान आज स्वतःचं मतदान नसतानाही आजीचं मतदान विकतोय, उद्याच्याला तो मत विकतही घेऊ शकतो आणि तोच आपल्या देशाचा पुढारी असू शकतो, तो देशाचा आपला आधारस्तंभ असू शकतो.